निर्वीची रांगोळी, निर्वीने Final touch बोलते.
Final touch.
सो हिने रांगोळी काढले मॅडमनी आणि हा ड्रेस घेतलाय मी खास.
आणि हाय
उभी राहा. हा बघा, स्वस्तात मस्त सुंदर असा ड्रेस स्वस्तात मस्त घेतलेला आहे. आणि मॅडम आता काय पेटवते, सुरसुरी.
सुरसुरी.
दिवा लावलाय आणि पंती काढले. वाईट बरी का होईना पण ही सुरुवात झाली निर्वीची रांगोळी काढायला. ह्या वर्षापासून तर जास्तच इंटरेस्ट घेते बाया आमची. आणि तुम्हाला पाऊस पण दाखवते मी, जस्ट मिनिट.
Soft strums of a warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
इकडे बघा रांगोळी, पाऊस पडतोय जोरात. कसे तुम्ही सर्व मस्त मजेत? मी पण खूप छान मस्त मजेत.
Serene melody
तुमच्या सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा माझ्या ब्लॉगमध्ये.
weaves through the breeze,
तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण कारण की काय, तर निर्वीने इथे छान अशी रांगोळी देखील काढलेली आहे.
creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
रांगोळी मी तुम्हाला दाखवते. आणि त्याचबरोबर आज पावसाचं वातावरण म्हणजे पाऊस खूप मोठ्याने पडत आहे आणि रांगोळी काढणाऱ्यांनी जी रांगोळी काढली होती ती संपूर्ण धुळदाण झालेली आहे रांगोळी. आणि तरी देखील लोक रांगोळी काढतायत.
पण पण माझी फ्रेंडला ना, ती माझी फ्रेंड आहे ना खालची, तिचं नाव आहे गौरी.
नीट बोल, नीट बोल. हम्म.
तर तिची तिने आहे ना, तिच्याकडे छत्री आहे ना, छत्री आहे ना, रांगोळी आहे ठेवून ठेवली, म्हणून तिची एक पण नाही थेंब पडलाय रांगोळीचा.
म्हणजे तिचा म्हणण्याचा उद्देश काय आहे, तर रांगोळी पाऊस पडतोय पण रांगोळी काढायची आहे म्हणून छत्री लावून देखील रांगोळी गौरी काढत आहे असं ती म्हणते तिची फ्रेंड. इकडे बया हिची रांगोळी पूर्ण दाखवते तुम्हाला मी, एक minute.
Let the music guide you into an untouched paradise
बघत असाल पाऊस इतका जोराने आज पडत होता ना लक्ष्मीपूजनच्या दिवसालाच की भरपूर वारा वगैरे वाहत होता, पण तरी देखील छत्र्या लावून आपल्या रांगोळीला कसं वाचवता येईल पावसापासून, त्या पाण्यापासून रांगोळी खराब होऊ नये या अट्टासापायी सर्वांनी छत्र्या वगैरे लावून ठेवल्या होत्या व्यवस्थितरित्या पाण्याचा थेंब पडू नये म्हणून.
where stress dissolves like footprints in the sand.
आणि इकडे वारं वादळ सगळं चालूच होतं, पूर्ण अंधार केला होता. साडेपाच सहाच्या सुमारास पाऊस भरपूर जोरजोराने पडत होता. तर हे असं सगळं दृश्य आहे ऐरोलीमधलं. तुमच्या इथे पण पडला का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ खास रांगोळीवाल्यांसाठीच आहे की एवढे सगळे तोरणं पण लावलेली आहे, छान छान असे आकाशकंदील लावलेले आहेत मस्त असं. पण ह्या वर्षी असं ना किल्ला मला काय बघायला मिळाला नाही, कुठे दिसण्यात आला नाही आहे. पण रांगोळीसाठी यांची खटपट बघून मला हा व्हिडिओ खरंच खास बनवावाच लागला. आणि खूप सुंदर असं रांगोळी काढलं होतं आणि काल ह्यांनी शूट पण केलं होतं, साडी वगैरे नेसल्या होत्या, त्यांना कदाचित माहिती असेल की आज पाऊस पडणार आहे म्हणून. म्हणजे लोकांनी अक्षरशः छत्र्या लावल्यात प्रोटेक्शनसाठी. थोडा दिवस तर अजून जास्त पडला तर रेनकोट घालून पण रांगोळ्या काढायला सुरुवात होणार आहे. पण खूप छान वाटलं, म्हणजे काल तरी बऱ्यापैकी होता, त्या दोघी ज्या होत्या ना छत्र्यामध्ये, त्यांनी काल फोटोशूट सुद्धा केले, साडी वगैरे नेसल्या होत्या मस्तपैकी, अगदी पणत्या वगैरे घेऊन हातामध्ये फोटोशूट झाला. आणि ज्यांनी आज म्हटलं होतं आम्ही आज मस्तपैकी नट्टापट्टा करू आणि छानपैकी साड्या वगैरे नेसू, त्यांच्या आज तर पूर्ण म्हणतात ना आशा आकांक्षा सगळ्या पाण्यात बुडालेल्या आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ही जी सुरसुरी लावते ना निर्वी, झाले आत्ताच्या ह्यांना तर काय सुरसुऱ्यांना काय हेच नाही, पटकन पेटतात आणि कशा संपतात तेच कळत नाही, है ना नीरू?
हा
Whispering
हा दाखवते हा नीरू, तुम्हाला जाळून दाखवते हा.
secrets untold,
पेटतंय का ते? दिवाच बंद करशील, पुढे करते वातीची, या वातीवरती असं जाळायचं म्हणजे पटकन ते हे करतं.
Moonlight spills through the velvet
आली Diwali आली दिवाळी. मला पण भीती वाटते बाबा सुरसुऱ्यांची.
etching patterns, leaving its
झाली संपली.
दुसरं घ्यायचं ना.
mark. The roots stretch deep,
आम्ही तर आमच्या टायमिंगला ना ते बंदुकीमधल्या त्या ह्या असायच्या ना गोळ्या, त्या त्यावाल्याच आम्ही वापरायचे, पण तरी पण भीती वाटायची.
हा
त्याच्या पण फटाकड्यांचा हे असा स्पार्क व्हायचा ना, मला त्याची पण भीती वाटायची खूप म्हणजे खूपच. तो पण निर्वी निर्वी पण भीतीच आहे, बट करते कशी तरी वाईट बरी आपली, पण तिच्यासाठीच खास आणला होता. आणि ही ते जाळलं ना हे की गॅसचा ना रंग बघा तुम्हाला दाखवते मी करते हे का पण मला कळत नव्हतं. मी नंतर ना मग थोडंसं माइंड हे केला की ज्यावेळेस आपण सुरसुऱ्या किंवा काहीतरी आपण स्पार्क करतो ना, जाळत असतो ना, त्याच्या धुराने ना तो गॅस असा पेटत असतो. आता तर पूर्ण ना मूडच पडला. आता वाजले सहा गाईज, पण असं वाटतं की खूप टाइम झालेला आहे आणि बाहेर हे पावसाचं वातावरण, खूप जोराजोराने पाऊस पडतोय. काय करावं काय समजत नाहीये गाईज. साहेब झोपलेले, आता उठून बाहेर गेलेत लेकीकडे.
Dawn paints
आणि काय लेक तर सुरसुऱ्या उडवण्यामध्ये बिझी आहे. हा माझा मोबाईल नाही, क्लॅरिटी अशीच येणार आहे कारण की एवढं काय खास नाही, बट असो. आणि मी मेहंदी पण काढली बघा आणि नेल पण लावले, छान आहे ना.
they flow down,
पहिल्यांदा लावली मी, कधी याच्या हाताला लावत नाही नेलपेंट, बट मी लावली. आणि ही माझी लाडू बाई, छोटेसे क्लू क्लू बाबू, छोटेसे कुलू कुलू बाबू, तुला पण लावणार मी उद्या. आपण बाबूला बघायला जाणार आहे उद्या. सो गाईज तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे, आम्ही कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते. ठीक आहे, सो आपण भेटू नंतरच्या व्लॉगमध्ये.
त्याच्या ब्लॉग मध्ये बाय.
पण गाईज काय करा, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
कमेंट करा, कमेंट करा, शेअर करा, शेअर करा आणि वाट विसरू नका.
सो असाच सपोर्ट तुमच्या सर्वांचा आम्हाला राहू द्या आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या, दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
बाय.
बाय. आणि पावसाचं वातावरण fully enjoy. Bye bye. Thank you, thank you guys. Bye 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 bye.
ही माझी मेहंदी.
जाता जाता आठवते तिला. ही बघा मेहंदी. ही मेहंदी कोणी काढली नीरू?
माझी विधी दीदी विधी दीदी.
ही जी मेहंदी काढणारी आहे ती विधी दिदी आहे. विधी दिदीची वाट बघून बघून काय ती काय मला आलीच नाही काढायला मेहंदी. मी म्हणून आपली माझ्या हातावरती अशी वाईट बरी छापा काढलेला. पण मला असंच आवडतं भरलेला हात, अशी लांब लचक येत नाही, पण छान वाटते. काय नीरू? चलो बाय बाय बाय. असा पेटतो बघा. तिकडे जाळतोय आपण हे काय सुरसुऱ्या, आणि त्याचा स्पार्कचा जो वास असतो किंवा त्याचं हे असतं ना, तर हे असं जळतं. ह्याला पण असा कलर वेगळा चेंज होऊन जातो. मला तेच काय कळत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा हे असं का होतं ते. मी नेहमी ऑब्झर्व करते, मला पहिला कळत नव्हतं की काय आहे. आणि